सुटला गड क्रमांक या मैदानाचा 32 सुटला. दत्त जयंती निमित्त आयोजित केलेलं निराश शिव तक्रारकरांचे एक भव्य आणि दिव्य ओपनचं मैदान आणि या मैदानाचा
अय लक्ष द्या.
हाय अँब्युलन्स वाले जरा खाली जाओ. येऊ दे का अँब्युलन्स खाली येऊ दे का? पप्पू शेठ अँब्युलन्स येऊ द्या का?
गरज आहे का अँब्युलन्सची? गरज आहे का खाली?
अय पप्पू म्हणले,
कारण ही गाडी जाग्यावर या ठिकाणी फिरली होती.
अँब्युलन्स येऊ द्या का खाली? नको,
नाही गरज नाही. घ्या.
गड क्रमांक 32चा निकाल. 32चा निकाल आहे. आज क्रमांक 4 वरून धावली गाडी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती प्रसन्न आकाश शेठ वालेकर, ग्रामपंचायत सदस्य नरेगाव पुणे, SP group Maval Mulshi या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचा चालकाचं अभिनंदन. नाव द्यावं मालक. परवा तो 7-12 राहिलेला तोच आहे का?